नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शारदीय नवरात्रोत्सव निमित्ताने महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये या उत्सवानिमित्त भक्तिमय वातावरणात तरुणाईला ओढ लागते ती रास गरब्याची. कडेगाव तालुक्यातील नेवरी या गावी महाडिक ग्रुप नवरात्रोत्सव 2024 गेली 12 वर्षापासून फक्त आणि फक्त वडिलांची स्वप्नपूर्ती व त्यांचा वारसा जपत सुशांत भैया महाडिक आणि रोहितदादा महाडिक दोघे बंधू मिळून भव्य आणि दिव्य शारदीय नवरात्रोत्सव जातीने लक्ष घालून पार पाडत असतात. चला आपणही दर्शन घेऊया महाडिक बंधू यांचे नवरात्र सरकार ग्रुप नेवरी या गावामध्ये. IndiaNews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
कडेगाव तालुक्यामध्ये येणारा एक नेवरी हा विट्यापासून एक 7 किलोमीटरच्या अंतरावर, 7-8 किलोमीटरच्या अंतरावर गाव आहे. उद्योगपती म्हणून आणि महाडिक भैया यांचं नाव प्रथम घेतलं जातं आणि ते यशस्वीही त्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्यांच्याच संकल्पनेतून नवरात्र दुर्गा उत्सव म्हणजे आणि नवरात्र उत्सव ग्रुप हा नेवरीमध्ये चांगल्या प्रकारे आणि प्रत्येक वर्षी भव्य स्वरूपात केला जातो. आणि आपण बघू शकताय, देवी आणि देवीच्या दर्शनासाठी येणारे भाविक मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने दर्शन करून घेत जातात. तर ही संकल्पना काय, त्यांना ही प्रेरणा मिळाली, आपण त्यांच्याकडनं जरा जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तर मी आपल्यापासून जाणू इच्छितो की ही संकल्पना आपल्याकडे
स्वर्गीय शहाजीबापू महाडिक यांनी मंडळाची पहिल्यांदा स्थापना केली आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही आजपर्यंत गेली 13 वर्ष झालं हे मंडळ त्यांच्या आशीर्वादानं आहे असं चालू ठेवलेलं आहे.
आता मला एक सांगा की प्रत्येक वर्षी मंडपाचे जे देखावे असतात किंवा आता या वर्षी 2 मजली आहे, हे मंडपाचे कोणाकडून कडून घेता किंवा किती दिवस त्यांना हा मंडप उभा राहायला लागतो, याची काय माहिती?
गणपती बसल्यानंतर एक 2-3 दिवसात कामाची सुरुवात करावी लागते. जवळजवळ 20-25 दिवस काम पूर्ण व्हायला लागतं. आळसंदचे रणजित मंडप राजेंद्र जाधव यांचा हा मंडप आहे. ते प्रत्येक वर्षी नवीन काहीतरी आम्हाला कल्पना देतात आणि त्या कल्पनेनुसार आम्ही सर्व डेकोरेशन सजावट करत असतो.
म्हणजे तुमच्याकडनं त्यांना सुचवलं जाते की ते मंडपवालेच तुम्हाला सुचवतात की असं या प्रकारे आपण डिझाईन करू वगैरे काय?
काही गोष्टी आमच्याकडून सुचवल्या जातात आणि काही गोष्टी बसून आम्ही ठरवतो की बाबांनो हा या वर्षीचा सेटअप असा हवा आहे, ह्या वर्षीची मूर्ती अशी हवी आहे, ह्या पद्धतीनं आम्ही नियोजन करतो.
ही रास गरबा जो आपल्याकडे घेतला जातो हा किती वाजेपासून चालू होतो आणि किती वाजेपर्यंत संपतो?
8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत असतोय. तसंच आमचं एक आकर्षण म्हणून आम्ही 11,000 महिलांच्या हस्ते महाआरती घेतो.
ते एक बघण्यासारखं असतंय.
कितव्या दिवशी, म्हणजे देवी बसल्यापासून कितव्या दिवशी ते महाआरती असते आपली?
पाचव्या किंवा सहाव्या दिवशी आम्ही महाआरती घेतो प्रत्येक वर्षी.
ओके. आणि सामाजिक संदेश म्हणून सरकार ग्रुपतर्फे काय संदेश सामाजिक बांधिलकी म्हणून सगळ्यांनी देत आहे?
प्रत्येक महिलेकडं आपली आई म्हणून बघावं, प्रत्येक मुलीकडं आपली बहीण म्हणून बघावं आणि प्रत्येक मुलीच्या पाठीशी एक भाव म्हणून उभं राहावं, ही प्रत्येक युवा पिढीला माझा संदेश असेल.
सामाजिक उपक्रम काही राबवले जातात का आपल्याकडून, आपल्या सरकार ग्रुप मार्फत?
रक्तदान शिबिर, तसंच आरोग्याचे बरेचसे शिबिर राबवले जातात, उपक्रम राबवतो आम्ही. आता आम्ही थोड्याच दिवसात उद्योग जागर हे शिबिर आयोजित करणार आहे आणि तरुण मुलांना व्यवसाय कसा करावा किंवा कशा पद्धतीने व्यवसाय चालवावा याचं मार्गदर्शन करणार आहे त्या शिबिरामार्फत.
कधी आणि कुठे होणार आहे ते शिबिर?
पूर्ण खानापूर तालुका आणि कडेगाव तालुक्यामध्ये प्रत्येक गाव टू गाव होणार आहे.
म्हणजे फक्त संकल्पना आलेली आहे, अजून त्याची आखणी केलेली नाही.
आखणी केलेली नाही.
ओके. मी स्वयंसेवक ग्रुप या नवरात्र उत्सव मंडळाला भेट देण्याकरिता आणि आई जगदंबाचे दर्शन घेण्याकरिता आलो असता इथं महाडिक उद्योग समूहाचे आमचे परममित्र सुशांत भैया महाडिक भेटलेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला बऱ्यापैकी चांगली माहिती मिळाली त्यांच्या उपकरणामुळे. मी दिलीप गायकवाड, IndiaNews28.